हा निर्णय वेदनादायक आणि दुःखद आहे माझ्यासाठी. मी मिसकंडक्ट केलेलं नसताना, मी मिसकंडक्ट केलं असतं तर मी स्वतः सगळं मान्य केलं असतं, परंतु अशा पद्धतीचा निर्णय हा मला मान्य नसल्यामुळे मी याच्या संदर्भात कायदेशीर प्रक्रियेतून जरूर माझी न्यायाची मागणी पुढे नेईन. आणि एवढंच नाही तर न्यायासाठी मी काम करत राहणार, संविधानाच्या रक्षणासाठी करत राहणार. किती पण कोणी दाबण्याचे प्रयत्न केले असतील, संघटितपणे दाबण्याचे प्रयत्न करू द्या, तरी पण मी माझं जे म्हणणं आहे सत्यावर आधारित ते सांगत राहणार, एवढं मी सांगू.
बळीचा बकरा केला असं तुम्ही म्हणाले, कोणी केलंय?
हे बघा ना, तर हो, भारतीय जनता पक्ष यांचा तो कार्यकर्ता आहे जो दाभोळकर आहे तो, त्याचं नाव काय?
थेट भाजपने केलं असं सांगा.
राजेश सुरेश दाभोळकर. हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, कनेक्टेड माणूस आहे असं दिसते त्याच्या सगळ्या फेसबुकच्या प्रोफाईलवरून. ते फोटो सेव्ह आहेत माझ्या आता. Ashish Shelar यांच्या ते जवळचे दिसतात. त्याच्यामुळे त्या तसं वापर करणं हे बरोबर नाही. म्हणजे Bar Council of Maharashtra and Goa यांची मोठी दिशाभूल या माणसाने केलेली आहे. त्याच्यावर सुद्धा खरं तर त्या दाभोळकरवर कारवाई व्हायला पाहिजे होती असं माझं म्हणणं होतं, परंतु अशा प्र पद्धतीचा निर्णय आला आहे. त्यामुळे मी म्हटलं की Rajesh Dabholkar आणि त्याच्या मागे उभे असलेले त्याचे त्या त्याला ॲक्टिवेट करणारे, त्याला कठपुतली म्हणून वापरणारे जे हात आहेत चिखलाने माखलेले, ते जबाबदार आहेत. आणि ते त्यांच्या ब त्यांच्या दृष्टीने किंवा त्यांच्या संदर्भात मी म्हणालो की मी बळीचा बकरा झालेलो आहे.
महाराष्ट्र बार कौन्सिलचा अध्यक्ष कोण आहे?
आता याच्यावर तरी त्यावेळेस हे लिहिलेलं आहे, इथे ऑनरेबल श्री Vivekanand Gadgele चेअरमन असं लिहिलेलं आहे.
बारा ऑगस्टचा हा निर्णय
निकाल देताना ते होते,
निकाल देताना ते होते.
बारा ऑगस्टचा निर्णय.
हो,
तीस तारखेला तुम्हाला हे मिळालं, तीस
आता मिळालं बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून धरलं तर आता तीन महिन्याचा कालावधी काही राहिलाच नाही.
मग हे तीन महिने संपल्यानंतर तुम्ही पुन्हा वकिली करू शकता?
हो.
मग ते तीन वर्षाचं काय नेमकं ते?
तीन वर्षाचं काय?
तीन महिने.
तीन महिने.
बोलता बोलता तीन वर्ष.
अच्छा, मी तीन वर्ष जर म्हटलं असेल तर ती माझी चूक झाली, परत बोलताना थोडंसं भावनिक मी झालेलो होतो, परंतु तीन महिन्याचीच केवळ एक साधी शिक्षा म्हणून त्यांनी माझ्यावर ही लादलेली आहे. पंचवीस हजार रुपयाचा दंड सुद्धा केलेला आहे.
की जेव्हा तुम्हाला प्राप्त होईल त्यानंतर
हां,
मग कुठलं कन्सिडर करणार?
हां,
तुम्ही कुठलं कन्सिडर?
मी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हेच कन्सिडर करणार, कारण की त्या दिवशी निर्णय झालेला आहे. तो तुम्ही नाही दिला, तो तुम्ही तुमच्या अलमारीत ठेवून दिला तरी पण तो त्या दिवशी झालेला आहे. त्यामुळे असा निर्णय पारित करणंसुद्धा योग्य वाटत नाही.
तुम्ही नंतर फॉलोअपसाठी फोन केला तेव्हा कळवलं नाही?
नाही, कोणी कळवलं नाही.
आज मुंबईत Ashish Shelar यांची एक मोठी पत्रकार परिषद झाली. अनेक मुद्दे त्यांनी याच विषयाच्या संदर्भात काढले होते आणि आजच तुम्हाला इकडे नोटीस येणं हे कुठेतरी योगायोग वाटतं वाटत नाही तुम्हाला?
हे नाही, पूर्वनियोजित आहे, योगायोग कशाचा? पहा ना, ते दाभोळकरचे फोटो Ashish शेलारांसोबत आहे, मोदींसोबत आहे, इतर सगळ्या लोकांसोबत आहे.